Come on, come on. Everybody dance with me.
तुला काय म्हणतात मालमध्ये? गावठी म्हणजे एक नंबर माल आहे, तुम्ही पोरं पुऱ्या पडेल नाही, काही नाही, काही.
क्या बात है दोस्तों, आइए जल्दी से जल्दी लाइव में जुड़िए. हमारे चांदसनी कमाई गांव की यात्रा आ पड़ चुकी है. सारंगखेड़ा की यात्रा यहाँ पर शुरू हो चुकी है, वो भी 2 या 3 दिन में समाप्त हो जाएगी. सारंगखेड़ा की यात्रा में जो घोड़े हैं उनमें से आपको कौन सा घोड़ा पसंद आया? सारंगखेडा यात्रेला आपण कोण कोण गेलेत मित्रांनो, लवकरात लवकर कमेंट करून सांगा. जे जाणार आहेत त्यांनाही सांगा. सारंगखेडा यावर्षी आम्हाला जायला मिळाले नाही, कारण जबाबदाऱ्या वाढल्या आहेत, आमच्या अण्णांनाही वेळ नाही. सारंगखेडा यात्रेला जाण्यासाठी कोण कोण उत्सुक आहेत? एक नाही बरे, दोन जण आले वाटलं. सारंगखेडा यात्रेमध्ये जायचा प्लॅन आदरणीय अण्णासाहेब आणि आदरणीय बापूसाहेब आमचा होणार होता, पण काही कारणास्तव अजूनपर्यंत प्लॅन झालेला नाही. ज्या ज्या माझ्या मित्रांनी आतापर्यंत सारंगखेडा यात्रेला जाऊन आले त्यांचे मनापासून धन्यवाद. सारंगखेडा यात्रेमध्ये यावर्षी आपण नेमके काय पाहिले, तिथे नवीन कोणते कोणते घोडे आलेले आहेत आणि आपण यावर्षी तिथं नेमका काय खाल्लं, काय पिले, कुठं कुठं फिरले, आपण मला या ठिकाणी सांगायचे आहे. आपण फक्त 10 मिनिटं या ठिकाणी लाईव्हला आलेला आहोत मित्रांनो. सारंगखेडा यात्रेमध्ये कोण कोण गेले, सारंगखेडा यात्रेमध्ये आपले मठ एका हॉटेलवर गेलेले आहेत. तिथं ते भाऊ पोहे बनवण्यासाठी सारंगखेडा यात्रेमध्ये आपल्याकडचे मठ घेऊन गेलेले आहेत.
मला ऑनलाईन पाहिजे.
बिलकुल बिलकुल, बघा यूट्यूबला. आदरणीय अण्णासाहेब आपल्याला ऑनलाईन बघत आहेत. नेट चालू ना अण्णा बापू? बाबा मैं तेरी धडकन हूँ. पाहिलं का नोटिफिकेशन आहे ना, इथे जायचं. विकास पाटील शॉर्ट. तुम्ही सबस्क्राईब केलं नाही का आपल्याला?
चॅनल यार.
काय सबस्क्राईब करायला?
आदित्य विटामिनला जाऊन, हां बरोबर, सबस्क्राईब केलं मी. हे आत्ताचं लाईव्ह आता जे आपल्याला दिसतं इथं, हे लाईव्ह हे आहे, इथं हे आहे आणि या ठिकाणी आपण आपल्याला बिलकुल बिलकुल आता याला तुम्ही सबस्क्राईब करू शकता.
हां, हे आहे का? बोलताय तुम्ही आता. हो, हा येऊन गेला बघा.
इथं सबस्क्राईब लाल बटन दाबून द्या बापू. आदरणीय अण्णासाहेब
मी बोलू शकतो तुम्हाला?
नाही, कमेंट करू शकता तुम्ही. हे लाल बटन दाबा ना, सबस्क्राईब घे.
बोलू नाही शकत. लाल दाबला.
हां दाबा आधी. आता तुम्ही कमेंट करू शकतात मला इथं कमेंट टाकू शकता तिथं. मग नाही, तुमचं बोललेलं मला ऐकू येणार नाही, माझं बोललेलं तुम्हाला ऐकू येईल.
बोलू नाही शकत का? नाही नाही का?
कमेंट काही बी टाका दादा तुम्ही.
आता मग मी परत सांगतो, मग कोण कोण बोलत आहे तुम्ही?
चालेल. नीलमगिरी यांचे मनापासून स्वागत आहे ताई आपले.
हां, बोलताय तुम्ही आता, बोला बोला.
नीलमगिरी नमस्ते. सर्वात पहिली कमेंट जी या ठिकाणी येते आपली, ती सर्वात पहिली कमेंट आपण या ठिकाणी सन्मानपूर्वक पिन करीत असतो. आदरणीय नीलमताई आपले मनापासून स्वागत करतो आपल्या आदित्य विटामिनच्या लाईव्हमध्ये. दररोज आपण वेगवेगळे विषय घेत असतो, परंतु आज फक्त 10 मिनिटासाठी लाईव्ह आलेलो आहोत. 10 मिनिटामध्ये आपण या ठिकाणी थांबणार आहोत. आजचा विषय कुठलाही प्रकारचा हार्ड विषय नसताना आपण आपल्या सारंगखेडा यात्रेला कोण कोण जाऊन आले, सारंगखेडा यात्रेमध्ये कोणते कोणते घोडे बघितले, काय काय बघितलं, हा आपला विषय आहे. गप्पा गोष्टी, टाइमपास, एन्जॉय. ज्यांना वेळ नसेल त्यांनी न थांबलेले तरी चालेल, जे फ्री असतील त्यांनी मनमोकळ्या या ठिकाणी आपल्याला गप्पा मारायच्या आहेत. मित्रांनो, आदरणीय बापूसाहेबांनी आताच आपल्याला सबस्क्राईब केलेले आहे आणि तेही आपल्या लाईव्हमध्ये या ठिकाणी आहेत. अण्णासाहेबांना आज वेळ मिळाला बापूसाहेबांना, म्हणून ते आज आपल्या लाईव्हला या ठिकाणी जुळलेले आहेत. बाजार थोडीशी शांतता आहे. 31 डिसेंबरचे वारे वाहू लागले आहेत. प्रत्येकजण पार्टी नियोजन करीत आहे. आमचीही पार्टी आहे, आमच्याही पार्टीला आपण या. कोण कोण कुठं कुठं पार्टी करणार आहे 31 डिसेंबरला, आपण आपले नियोजन काय आहे? एक गुरुवार महालक्ष्मी माता उपवासमुळे महिनाभरापासून नॉनव्हेज न खाता आपण आपले मन मारून थांबत आहोत आणि या येत्या 31 डिसेंबरला मस्तपैकी मटन, मच्छी, कोंबडा असा आपण बेत करणार आहोत. थोडीशी ड्रिंक बी घेणार आहोत. ज्याला बियर, दारू, मोके चोके बोलत दादा मी खोटं बोलीसन फायदा नाही. नीलमगिरी दादा तुम्ही पुण्याचे का? हो, मी पुण्याला होतो ताई. 15 वर्ष पुण्याला राहून त्यानंतर आता 12 वर्षातून माझ्या गावी परत आलेलो आहोत. यूट्यूबला लाईव्ह चालू आहे सर. अरे बापरे सर, तुमच्याकडे लक्ष नाही माझं. आदरणीय सर सुद्धा आमच्या पार्टीमध्ये घेणार आहोत आपल्याला. धन्यवाद सर. चिरंजीव आहेत का?
नाही, पाच आहे.
बाचा आहे का? बाचे साहेब नमस्कार. सर, आपल्या पार्टीचे नियोजन काय आहे सांगू शकता का? आमच्या पार्टीमध्ये याल?
तुमच्या पार्टीमध्ये यायला.
<laughs> बिलकुल बिलकुल, धन्यवाद धन्यवाद सर, धन्यवाद.
Aaditya vitamin आहे दादा साहेब. Aaditya vitamin चॅनल आहे आपलं. आदरणीय सर आपले रेग्युलर कस्टमर आहेत, आपले सिनियर कस्टमर आहेत. सरांनाही आमच्या पार्टीमध्ये आम्ही इन्व्हाइट करणार आहोत, पण सर बाहेर पार्टी करत नाही, सरांना काहीच चालत नाही. फॅमिलीसोबत अत्यंत शुद्ध पद्धतीने पार्टी बनवतात. फॅमिली सब कुछ है सर के लिए. हमारे घर में कुछ चलता नहीं, इसलिए हम पार्टी में जाएंगे, हम अन्ना बापू सब लोग. दादा, तुम्ही पुण्याचे का? ताई, आम्ही पुण्याला 10 वर्ष 15 वर्ष राहिलो, त्यानंतर रिटर्न आमच्या गावाला परत आलो. कैलास सोनवणे, कैलास भाऊ, स्वागत आहे आपले. बापूसाहेब, येणाऱ्या नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा भाऊ. धन्यवाद आदरणीय बापूसाहेब, आपण मनापासून आपल्यालाही शुभेच्छा वर्षाच्या, येणाऱ्या वर्षाच्या. आपले स्वागत आहे. आपल्या पहिल्यांदा आपण आपल्या लाईव्हमध्ये आलात, मनापासून स्वागत करतो आदरणीय बापूसाहेब, धन्यवाद. ज्या ज्या मित्रांनी आतापर्यंत सारंगखेडा यात्रेला भेट दिली त्यांचे मनापासून अभिनंदन. सारंगखेड्याच्या यात्रेत यावर्षी आपण नवीन काय पाहिले? आम्ही अजूनही गेलेलो नाही. बघू आता, जर नियोजन असेल तर जाऊ. सारंगखेडा यात्रेला प्रत्येकाने एकदा तरी जायला पाहिजे. जे जे आपल्या एरियातले असतील, जे जाऊन आले असतील, त्यांनी प्लीज कमेंट करून सांगा आता आपण यावर्षी तिथे काय पाहिले, नवं काय आहे तिथे. दरवर्षी तमाशा, घोडे, घोड्यांसाठी फेमस आहे. नाश्ता, फिरणं हिरणं मस्त एकदम भारी आहे. तमाशा कोणता आहे यावर्षीले ते बी सांगा. आणि गोळा माझ्यावर कोणता गोळा आवडना, सर्वात भारी कोणता गोळा आहे? आम्ही घरात जाना जायला नाही, यंदा जावाना विचार आहे, यंदा पार्टी बी करायला विचार आहे. खूप झालं झालं रडणं बोंबलणं, पण यावर्षी एन्जॉय करायचं आहे, फुल्ली एन्जॉय. सगळेजण आमचे नवे मित्र, जुने मित्र या ठिकाणी भरपूर प्रमाणामध्ये मस्तपैकी एन्जॉय करणार आहोत. मित्रांनो, आपले 31 डिसेंबरच्या पार्टीचे काय नियोजन आहे ते आपण आपल्याला सांगू शकता, किंवा जर आम्हाला नाही सांगितले तरी आपण स्वतः आपल्या पद्धतीने एन्जॉय करू शकतात. मटकी देऊ का मिक्स करायची दादा?
थांबा 2 मिनिट.
जे जे मित्र या ठिकाणी जुळले त्यांच्या मनापासून स्वागत. सर्वांना Aaditya Vitamin 25ला पाव येत आहे.
मट कशी दिली?
काही 2 मिनिटं सायलेंट.
चटका लागी जाईन बहीण. <laughs> ठीक.
चटका लागून जाईल ना.
हा, किती देत आहे? ओरिजिनल गावठी एक नंबर मटकी आहे, खाऊन बघा चार जण गाडीची.
25ची एवढी महाग किती?
25 रुपयाला पाव. दुसरीकडे 20 रुपये, आपल्याकडे 25 आहे. बाकी ती जाड आणि काळी मटकी असते, ही ओरिजिनल गावरानी मटकी आहे. थोडीशी घेऊन जा, खाऊन बघा, चांगली वाटली डबल घ्यायची, नाही तर बाकी भरपूर आहेत 20वाले. 25वाला आपण एकमेव येत आहे, अर्धा किलो प्लेन मटकी.
20 मध्ये बरं लावा ना.
लावणी बनू जायला तर या डायरेक्ट कापाना टाइम जायला माय भरोसा ठेव मनवर लय जाय भरोसा सरमान पाहिलेच कायम.
जाऊ दे, घ्या.
ते masoor आहे अर्धा किलो ना. 25वाला एकला आहे चोपडा मग एकुलता एक तुमना भाऊ. 20वाला काय राहतस, बाकी त्या झोलझाल करतात. आपण आहे ना छाप ना मारला पुरा.
आदरणीय अण्णासाहेबांची कमेंट आली आहे, भाऊ लाल घोडा चांगला आहे. ओके ओके, धन्यवाद आबासाहेब, बापूसाहेब.
ठीक आहे.
मत दिले ना तुम्हाला? अरे ते त्यांचेच ताई साहेब. हो, तुम्हाला किती किलो देऊ का तुम्हाला बी? 25चे.
पावशेरले 20, अर्धा किलो 30, 10 रुपयाचे डायरेक्ट.
आम्ही जेव्हा जाऊ आपल्यासोबतच जाऊ बापूसाहेब. लाल घोडा निश्चित बघू, निश्चित निश्चित. शेवटच्या दिवशी जाऊ आपण. वटाने खत्म हो गए दादा, फल्ल्या ले लो अभी, फल्ल्या सस्ते है.
20 अर्धा किलो चांगलं 30.
वटाने बहुत ज्यादा गरम है अभी माहोल.
20 वाला अर्धा किलो.
घ्या ताई साहेब. ये नाही चवमा काय फरक वाटस तुमले? तुम्ही कधी दुसरा फुकट दिन तर लेवत नाही आता येन पुढे. एक क्वालिटी एक नंबर. चव म्हणजे चव. प्युअर मटके, Aaditya Vitamin एक नंबर चोपडा.
चला जाड्यावर एक, जाड्यावर एक.
निश्चित बापूसाहेब, आम्ही लाल घोडा तिथं पाहू, आपल्यासोबतच पाहू.
या चरक्या, या चरक्या.
सारंगखेड्याच्या यात्रेला जायची मनापासून उत्सुकता आहे. जे जे माझे मित्र जाऊन आले त्यांच्या मनापासून अभिनंदन करतो. जाऊन या, मजा मारा, एन्जॉय करा. जीवनात काहीच नाही आहे, खाऊन पिऊन एन्जॉय, नंतर जबाबदाऱ्या. जबाबदाऱ्याही महत्त्वाच्या आहेत. आता मजा मारायचे दिवस आहे, 2-4 दिवस मस्तपैकी ऐश पाणी करो, मटन मच्छी खाओ, खाओ पिओ ऐश करो मित्रा. बहुत दिनों से हम एक ही जगह पर ठेला लगा रहे हैं, एक ही जगह पर हम काम कर रहे हैं. एक ही जगह पर काम करने के बाद आदमी बोर हो जाता है. 31 दिसंबर की पार्टी मनाना जरूरी है. ओके, नगर पालिका की यातायात में वाहन यहाँ पर उपलब्ध है और बहुत ही हम दिल से धन्यवाद देते हैं हमारे दोस्तों को जो हमारे लिए 8000 सबस्क्राइबर अभी पूरे हो चुके हैं. ज्या ज्या मित्रांनी आतापर्यंत आपल्याला सबस्क्राईब केले त्यांचे मनापासून धन्यवाद देतो. आदित्य विटामिनमध्ये 48 प्रकार आपल्याला उपलब्ध आहेत. जे जे माझे मित्र ड्रिंक करत असतील त्यांना 48 प्रकारांपैकी कुठलाही प्रकार आपल्याला पाहिजे असेल, माझ्या आजूबाजूला असेल, आपल्याला घरपोच पोहोचवण्याची जबाबदारी. मस्तपैकी चकण्यामध्ये यावर्षी अंडा masoor खा. एक बॉईल अंडा टाकायचं मसूरमध्ये मस्तपैकी, कांदा वगैरे कापून तेल मीठमध्ये मस्तपैकी, किंवा मग कच्चा अंडा टाका. अंडा masoor, बोंबील methi, आपल्याकडे मोड आलेली कच्ची methi आहे, मस्तपैकी 5 रुपयाचे बोंबील, 15 रुपयाची methi काढून कांदा बिंदा कापून त्याच्यात 4 लोकांचा चकना आरामात होतो मित्रांनो. आजचा विषय फक्त आपला पार्टी एन्जॉय आणि सारंगखेड्याची यात्रा या विषयावर आहे. जे जे माझ्या मित्रांनी आतापर्यंत आदित्य विटामिनला भेट दिली असेल त्यांच्या मनापासून धन्यवाद करतो. दादा, हा नीलमताईंची कमेंट आली आहे, दादा मंगा हा तुम्ही
अरे आहे रे, माझ्या लागे ना ओ बाबा.
कुठे राहता? हो, आम्ही आता चोपड्याला आहेत ताई. मग आता तुम्ही कुठे राहता? मी आता चोपडा तालुका जिल्हा जळगाव येथे राहतोय. 12 वर्षापासून इथं आलेलो आहे. त्याच्या अगोदर पुण्याला होतो. आता 12 वर्षापासून चोपड्याला Aaditya Vitamin नावाने ठेला चालवतोय, गाडी चालवतोय आता, लोटगाडी, ज्याच्यावर आपले 48 प्रकार असतात. आपण माझ्या चॅनलला व्हिजिट करा, आपले कंटेंट बघा. 25 आयटम्स मेन आणि त्यातले प्रकार 48 असे टोटल मिळून आहेत. आपल्या आरोग्यासाठी अत्यंत महत्त्वाचे नाश्ता आपण आपल्या घरी तयार करू शकतात. आपल्याला जर माझे आयटम्स आवडले तर प्लीज ताई साहेब आम्हाला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा. 48 प्रकार नेमके आहेत तरी काय, आपण एकदा माझ्या चॅनलला जाऊन व्हिजिट करा, त्यानंतर आपल्या लक्षात येईल. जर आपल्याला आवडले तर ठीक आहे, नाही आवडले तर सोडून द्या, पण आपल्याला निश्चित आवडेल. 48 प्रकार आज मठपासून सुरुवात केली तर त्याचा नंबर 49व्या दिवशी येणार, म्हणजे बोर होणार नाही. वेगवेगळ्या व्हरायटी आपल्याकडे उपलब्ध आहेत. आपल्या एरियामध्ये पुण्याला सुद्धा भरपूर आहे. पुणे मंडई येथे माझ्या एका मित्राचे दुकान आहे मंडईमध्ये पुण्याला, आपण एकदा जाऊन तिथे व्हिजिट करा. जर आपल्याला सापडले नाही तर आपण मला प्लीज कमेंट करा, कॉल करा, मी तुम्हाला त्याला फोन लावून त्याचा ॲड्रेस तुम्हाला निश्चित टाकेल. त्याच्याकडे पण भरपूर प्रकार आहेत. पुणेरी मटकी ओरिजिनल असते त्याच्याकडे पण. तिथं जा, मंडई, पुण्याच्या मंडई मार्केटमध्ये मिळेल तुम्हाला सर्व काही. आता जे जे मित्र माझ्या आजूबाजूला माझ्या एरियातले असतील त्यांनी आपण सारंगखेडा यात्रेला जाऊन आलात की नाही हे मला सांगावे. आदरणीय कैलास सोनवणे आपल्या बापूसाहेब जाऊन आले, त्यांनी मला सजेस्ट केले की लाल घोडा चांगला आहे या ठिकाणी. आपण लाल घोडाही निश्चित बघू. 31 डिसेंबरच्या पार्टीचे काय नियोजन आहे मित्रांनो? आपल्याला येणाऱ्या नवीन वर्षाच्या मनापासून शुभेच्छा. आदित्य विटामिनला या 2024मध्ये आपण जसे भरभरून प्रेम दिले तसेच यापुढेही द्याल अशी मी आशा करतो. आणि या ठिकाणी आपण थांबत आहोत. फक्त 10 मिनिटासाठी लाईव्ह आलेलो होतो. शेवटी जाताना आपण या ठिकाणी सर्वांना आपला आजूबाजूचा परिसर दाखवत असतो. यहाँ पर हमारे आजू बाजू वाला जो परिसर है हम सभी को बताते हैं जाते वक्त. सिर्फ 10 मिनट के लिए यहाँ पर हम लाइव आए हैं. आदरणीय बापू साहेब, आदरणीय अण्णाजी, ओके, अण्णा साहेब, बापू साहेब, मी कैलास माळी आपले मनापासून धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो. नीलमगिरी ताईंचे या ठिकाणी कमेंट आलेले आहे. ओके ओके ताई साहेब, आपण आता या ठिकाणी थांबत आहोत. आपण परत पुन्हा संध्याकाळी 4 वाजेनंतर 4 ते 5 या वेळेमध्ये परत लाईव्ह येणार आहोत. आता थोडासा आमचा थांबायची वेळ झालेली आहे. ज्या ज्या मित्रांनी आता जॉईन केले असेल त्यांच्यासाठी परत एकदा सांगतो की आदित्य विटामिनला एकदा भेट द्या, व्हिजिट करा. अशा माझ्याकडे येणं शक्य नसेल तर आपण आपल्या चॅनलला जा. चॅनलला गेल्यानंतर आपला व्हिडिओ बघा, आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद मित्रांनो. आता आपण या ठिकाणी थांबत आहोत. आपण या ठिकाणी आपल्या लाईव्हला आलात त्याबद्दल मनापासून धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम. नमस्ते. Okay, bye.